सांगली ते पेठ या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला चांगलाच वेग आला आहे. तुंग ते सांगलीवाडी येथील बंद पडलेल्या टोल नाक्यापर्यंत रस्त्याच्या कडेची सर्व झाडे निष्कासित करून रस्त्याच्या दोनही बाजूंचे सपाटीकरण अत्यंत गतीने सुरू आहे. त्याचबरोबर कारंदवाडी, मिरजवाडी आणि आष्टा येथील शिंदेमळा परिसरात देखील काम जोमात सुरू आहे. अनेक वर्ष नरकयातना भोगत रस्त्यांवरून जाणाऱ्या वाहनधारकांना पेठ रोडचे काम अतिशय गतीनं सुरू झाल्याचे पाहून नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. सांगली पेठ हा सुमारे 41 किलोमीटरचा रस्ता गेले अनेक वर्ष चर्चेत आहे. अनेक आंदोलनानंतर हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे वर्ग करण्यात आला. महामार्ग प्राधिकरणाने रस्त्याच्या चौपदरीकरणाचा आराखडा तयार केला. केंद्रानं याला मान्यता दिली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या रस्त्यासाठी 881 कोटी 87 लाख रुपये मंजूर केले. निविदा प्रक्रिया झाली. राजस्थान येथील RSB infrastructure या कंपनीला रस्त्याच्या कामाचा ठेका मिळाला. मात्र काम सुरू होण्यास काही मुहूर्त मिळत नव्हता. अखेर नवीन वर्षाच्या सुरुवातीला या सांगली ते पेठ राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली. महामार्गाच्या कामाच्या सुरुवातीला सध्या पहिल्या टप्प्यात तुंग ते सांगली रस्त्याचे काम पूर्ण करण्यात येणार आहे. सध्या रस्त्याच्या कडेला असणारी झाडे तोडून सपाटीकरण करण्यात येत आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर पुढे आष्टा ते तुंग या रस्त्यावरील काम पूर्ण करण्यात येणार आहे. या मार्गावरून जाताना वाहनधारकांना नेहमी नरकयातना भोगाव्या लागल्या. मात्र आता अतिशय जोमात काम सुरू झाल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.